अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी IIN institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क 7620533664.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा IIN.
नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 23 जुलै 2024, वार मंगळवार. बातमीची सुरुवात करूया सुविचार मालेने. कोणताही स्वार्थ नसतो तेव्हा माणूस शांतपणे इतरांच्या समस्या ऐकतो. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम. ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी. आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं. Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
ब्रेक नंतर बघूया सविस्तर बातम्या.
आगामी विधानसभा निवडणूक तसेच सण उत्सव शांततेत पार पडावे, शहरात कोणतीच अनुचित घटना घडू नये, शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील सर्व हिस्ट्री शीटरांची परेड घेतली. येणाऱ्या विधानसभा निवडणूक सोबतच सण उत्सव लक्षात घेता शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने 23 जुलैला वसंत हॉल येथे सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत हिस्ट्री शीटरांची पेशी घेण्यात आली. यावेळी शहरातील अनेक पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस निरीक्षकांनी हिस्ट्री शीटरांना पेशीकरिता बोलावण्यात आले होते. या दरम्यान 177 हिस्ट्री शीटरांनी शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, सागर पाटील, डीसीपी गणेश शिंदे यांच्या नावासमोर नावासहित हजेरी लावली. यावेळी शहर पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व पोलीस निरीक्षक उपस्थित होते. गुन्हे शाखा युनिट 1 आणि 2 पथकाने 74 हिस्ट्री शीटर यांची पेशी लावली, तर राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील 26 कोतवाली, 16 खोलापुरी गेट, 18 फ्रेजरपुरा, 14 नांदगाव पेठ, 7 नागपुरी गेट, 6 वलगाव, 2 बडनेरा, 5 गाडगेनगर, 9 भातकुली असे एकूण 177 हिस्ट्री शीटर पेशीकरिता बोलावण्यात आले होते. शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी सोमवारी दोन्ही गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांच्या कामकाजाचा आढावा घेतला. या 10 गुन्हे शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी अपेक्षित कामगिरी न बजावल्याने पोलीस आयुक्त रेड्डी यांच्या आदेशाने 10 गुन्हे शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांना मुख्यालय अटॅच करण्यात आले आहे. अमरावती शहर आयुक्तालयाअंतर्गत शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने अवैध धंदे गुन्हेगारांवर धडक कारवाई करण्याकरिता शहर गुन्हे शाखा युनिट 1 तसेच शहर गुन्हे शाखा युनिट 2 असे दोन स्वतंत्र गुन्हे शाखा पथकांची गेल्या एक वर्षाआधी टीम गठीत केल्या होत्या. याच दोन्ही गुन्हे शाखा टीमची सोमवारी पोलीस आयुक्त रेड्डी यांनी क्लास घेऊन गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामकाजाचा आढावा घेतला. यामध्ये 10 पोलीस कर्मचाऱ्यांनी अपेक्षित कार्य न केल्याचे पोलीस आयुक्त रेड्डी यांना दिसून आलेत. यामुळेच 10 गुन्हे शाखा पोलीस कर्मचाऱ्यांवर आपल्या कामात दिरंगाईचा ठपका ठेवत त्यांना मुख्यालयी अटॅच करण्याचे आदेश देण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक संजय वानखडे, गजानन ढेवले, दीपक सुंदरकर, मोहम्मद एजाज, विकास रायबोले, जावेद अहमद, चंद्रकांत रामटेके, मनोज ठोसर, निवृत्ती काकड, महादेव कासदेकर या 10 गुन्हे शाखा पोलिसांविरुद्ध कारवाई करण्यात आली. कामात हयगय सहन केल्या जाणार नाही, जर केल्यास धडक कारवाई करण्यात येणार, अशी ताकीद सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना पोलीस आयुक्त रेड्डी यांनी दिली आहे. आमदार सुलभा खोडके यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून आता विलासनगर येथील बुद्धविहार सुसज्ज होणार आहे. यासोबतच येथील सामाजिक सभागृह व ग्रंथालय तसेच विलासनगर येथे बगीचा, कुंपण भिंत व सौंदर्यीकरण कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे.
आमदार सुलभा खोडके यांनी 65 लक्ष निधीतून बुद्ध विहार परिसर स्थित सामाजिक सभागृह व अभ्यासिका ग्रंथालय बांधकाम करणे तसेच 20 लक्ष निधीतून विलासनगर परिसर स्थित बगीचा कुंपण भिंत व सौंदर्यीकरण करणे या विकास कामाचे कुदळ मारून भूमिपूजन केले. 21 जुलै रोजी बुद्ध विहार विलासनगर येथे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वसामान्य व शेतकऱ्यांना तसेच महाराष्ट्राला केंद्र सरकारच्या बजेटमध्ये काही एक मिळालेलं नाही. हे पूर्ण पॅकेट बजेट नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांना विशेष वागणूक दिली गेली. या बजेटमध्ये महाराष्ट्र व विदर्भाकडे दुर्लक्ष केले गेलंय. अमरावतीसह विदर्भात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे, त्यांच्यासाठी काही दिसत नाही. तर या बजेटने महाराष्ट्राच्या तोंडाला चुना लावलेला आहे. एकनाथ शिंदे यांना काही एक मिळालेला नाही, तर या बजेटमध्ये महाराष्ट्राला रिकामं ठेवलेलं आहे, अशी टीका यशोमती ठाकूर यांनी केली आहे.
सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्यांना, महाराष्ट्राला काहीही मिळालेलं दिसत नाहीये. हे पूर्ण पॅकेज आहे, हे जे आपल्याला आत्ताचं बजेट जी घोषणा झालेली आहे ते एकंदरीत नितीश कुमारजी आणि चंद्रबाबू नायडूजी यांना स्पेशल ट्रीटमेंट दिल्यासारखी वाटते. महाराष्ट्राकडे, विदर्भाकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. इथं शेतकऱ्यांच्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत आहेत, त्यांच्यासाठी काहीही इथं दिसत नाही आहे. आणि खऱ्या अर्थानं जनसामान्याला त्यांचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढवण्यासाठी इथं शून्य गोष्टी केलेल्या आहेत. हे जे बजेट आहे हे फक्त म्हणजे महाराष्ट्राच्या तोंडाला चुना लावलेला आहे असं दिसत आहे. एकनाथ शिंदेंना काही मिळालेलं नाही आहे आणि महाराष्ट्राला पूर्णपणे रिकामं ठेवलेलं आहे.
राज्यातील शेतकऱ्यांची कर्जाला कंटाळून शेकडो शेतकऱ्यांनी जीवन संपविले. शासन प्रशासनाचे दुर्लक्ष, दुष्काळ, नैसर्गिक आपत्ती, नापिकी, कर्जबाजारी, आजारपण, कर्ज वसुलीमुळे केंद्र सरकार आणि राज्य सरकारला जागे करण्यासाठी मंगळवारी आझाद समाज पार्टी वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्र आणि राज्य सरकार विरोधात घोषणाबाजीही करण्यात आली.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या कधी थांबणार असा सवाल करीत शासन प्रशासन विरोधात आझाद समाज पार्टीने मंगळवारी जिल्हा कचेरीवर तीव्र निदर्शने केली. महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक आत्महत्या पश्चिम विदर्भात होत आहेत. त्यामधील सर्वाधिक आत्महत्या अमरावती जिल्ह्यातील आहेत. मागील 6 महिन्यात राज्यात एकूण 557 शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले आहेत. अमरावती विभागात 2001 पासून आजपर्यंत 20,630 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. शासन प्रशासनाने दुर्लक्ष, दुष्काळ, नैसर्गिक आपत्ती, नापिकी, कर्जबाजारी, आजारपण, कर्जवसुली, मुलींचे लग्न या कारणामुळे दर दिवसाला 3 शेतकरी आपली जीवनयात्रा संपवित आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये सातत्याने वाढ होत असूनही शासन प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करीत असल्याने मंगळवारी आझाद समाज पार्टीच्या वतीने अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर केंद्र व राज्य सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करीत निषेध व्यक्त केला.
शेतकरी उपाशी, शेतकरी उपाशी. अरे या सरकारचं करायचं काय? जिल्हाधिकारी साहेब जवाब दो, जिल्हा प्रशासन जवाब दो.
केंद्र व राज्य सरकारने शेतकरी आत्महत्या थांबविण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करायची मागणी यावेळी करण्यात आली.
आज आम्ही जे जे सततच्या ज्या शेतकरी आत्महत्या होत आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या होत आहे, त्याच्या संदर्भात सरकार प्रशासनाला जागृत करण्यासाठी आणि त्यांना वेळेवर न्याय देण्यासाठी आज आम्ही येथे कलेक्टर ऑफिससमोर आझाद समाज पार्टीच्या वतीने येथे निदर्शने करत आहोत शासनाला जागृत करण्यासाठी. जागृत म्हणजे वेळेवर शेतकऱ्याला न्याय मिळत नाही, शासन प्रशासन त्यांची दखल घेत नाही आणि वेळेवर त्यांना बँकेत कर्ज भेटत नाही आणि जे विमा कंपनी आहे ते सुद्धा त्यांना वेळेवर लोन देत नाही आणि शेतकरी कर्जबाजार होतो आणि त्याच्यामुळं तो आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त होतो. शेतकरी आत्महत्या थांबली पाहिजे आणि या शासनाने आणि या इथच्या कलेक्टर साहेबांनी, याची इथच्या कृषी विभागाने वेळी दखल घेतली पाहिजे आणि योग्य ते रित्या सरकारने शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे आणि शेतकरी हा पूर्ण देशाचा, हा जगाचा पोशिंदा आहे आणि हे लोक एसीमध्ये बसून जे काही निर्णय घेतात त्या शेतकऱ्याला विचारल्या जात नाही. त्या शेतकऱ्यांच्या सत्य परिस्थिती काय, त्याच्या घरची परिस्थिती काय ते सुद्धा विचारल्या जात नाही. त्यांचे मुलं बाळं शिकतात का नाही शिकत, त्यांना वेळेवर सावकाराकडून कर्ज घेतल्या जाते, सर्व बाजूनी त्याची पिळवणूक होते. म्हणून शेतकऱ्याचा कर्जमाफी मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे. सरकारनं जर याच्यावर वेळीच तोडगा काढला नाही तर आझाद समाज पार्टीच्या वतीने शासनाच्या दरबारी आम्ही मुंबईला, दिल्लीला जिथे जिथे शक्य होईल तेथे तिथे आम्ही मोठ्या प्रमाणात निदर्शने करू आणि सरकारला धारेवर धरू आणि या कलेक्टर ऑफिसच्या समोर आणि कलेक्टर साहेबाच्या घरासमोर सुद्धा आम्ही आमरण उपोषण करू. माझं नाव सनी चव्हाण, आझाद समाज पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहोत.
आंदोलनात आझाद समाज पार्टीचे राज्य मुख्य महासचिव मनीष साठे, प्रदेश प्रवक्ता किरण गुडदे, जिल्हा अध्यक्ष सनी चव्हाण, शहर अध्यक्ष विपुल चांदे, रवी फुलेसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. अमरावती महानगरपालिका अमरावती पशुवैद्यकीय विभाग मोकाट जनावरे सोडण्यासंबंधी सर्व पशुपालकांना सूचना. महानगरपालिका क्षेत्रातील मोकाट जनावरे सोडण्यासंबंधी सर्व पशुपालकांना सूचित करण्यात येत आहे की सध्या स्थितीमध्ये महानगरपालिका हद्दीमध्ये रस्त्यांवर तथा मानवी वस्त्यांमध्ये मोकाट जनावरांचा उपद्रव वाढलेला आहे. तसेच रस्त्यांवर जनावरांमुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महानगरपालिकेच्या पथकामार्फत पकडण्यात आलेले जनावर यापुढे 7 दिवस सोडण्यात येणार नाही.
मोकाट जनावरांवर तिप्पट दंड आकारण्यात येईल. जनावरांमुळे अपघात अथवा मानवी जीवितास धोका झाल्यास महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 90 अ गुराढोरांना रस्त्यावर भटकू देणे किंवा खाजगी किंवा सार्वजनिक मालमत्तेवर अतिक्रमणे करू देणे यासाठीची शिक्षा. कलम 91 शिक्षा गुरांस कोंडवाड्यात घालणे. कलम 92 हक्क सांगितलेली गुरे स्वाधीन करणे. कलम 93 हक्क न सांगितलेली गुराढोरांची विक्री. कलम 99 सडकेसंबंधीचे नियम न पाळणे. कलम 100 प्राण्यांकडून अडथळा किंवा खोडी करविणे. कलम 106 घोडे वगैरे मोकळे सोडणं, हिंसक कुत्रे मोकळे राहू देणे. पशुपालक यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येत आहे. तसेच संबंधित पोलीस स्टेशन यांचे परवानगीशिवाय जनावरे सोडण्यात येणार नाही. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम अनुसूचित ड प्रकरण 14 कलम 22, 23, 24 अन्वये पशुपालन संबंधी सक्षम प्राधिकरणे यांची परवानगी सादर करावी लागेल. तथा कलम 376 अन्वये तथा मनपा सर्वसाधारण ठराव क्रमांक 47 नुसार पशुपालक यांच्यावर कारवाई करण्यात येईल व नागरिक क्षेत्रात गुरे पाळणे अधिनियम याबाबतची अंमलबजावणी करून संबंधिताने व पालकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल व होणाऱ्या आर्थिक नुकसानास महानगरपालिका जबाबदार राहणार नाही. महानगरपालिका आयुक्त अमरावती. विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. शहरातील सरला जाजू सुंदरकांड ग्रुप व रामचरित मानस ग्रुप गेल्या अनेक महिन्यांपासून घरोघरी एक महिना पारायणाचे वाचन करीत आहेत. तर सुंदरकांडचे महिन्यातून 3दा वाचन केले जात आहे. 30 महिलांच्या गटाने 15 दिवसात वाचन करत आहेत. या कार्यक्रमाचा समारोह अखंड रामायणाने करण्यात आली.
भैया आप भी आ जाओ ना.
शांति से, गड़बड़ नहीं कीजिए, गड़बड़ नहीं कीजिए, शांति से आरती दीजिए, प्रार्थना कीजिए, क्योंकि अब आखिरी में कुछ गिनतियाँ।
मैं सरला जाजू, हमारा सुंदरकांड ग्रुप है और रामचरित्र मानस ग्रुप है। इन्होंने 13 महीने तक के घर पे अपनी एक एक मास पारायण करके 30 लेडीज़ ने एकादशी को एक रामायण पूर्ण की और महीने में 2 बार द्वादशी को सुंदरकांड करते हैं। और एक पूर्णिमा ग्रुप भी है हमारा, उसमें महीने में एक बार सुंदरकांड होता। ऐसे महीने में 3 सुंदरकांड होते हैं हमारे। सब महिलाएं मिलकर करीबन 90 लेडीज़ है, हमारा 3 ग्रुप चलता है और 3 ग्रुप करके ऐसे ग्राउंड में भी रामायण पूर्ण होती है और महीने में 15 दिन में एकादशी के दिन 3 रामायण पूर्ण होती है। 90 लेडीज जुड़ी है, उसका हम समापन किया है आज गौशाला में। हमने सवेरे 5 बजे अखंड रामायण की, 11 बजे तक हमारी रामायण चली। उसके बाद में हमने सुबह सुंदरकांड के साथ में हवन किया। हमारे महाराज जी और हमारी सभी सखिया ने हमको साथ दिया करके हमने ये प्रोग्राम आगे कर सके।
दररोज बरसत असलेल्या संततधार पावसाने अमरावती जिल्ह्याला पाणी पुरवठा करणारे मोर्शी येथील ऊर्ध्व वर्धा धरण आता ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहे. धरणातील पाणीसाठा 56.74% इतका झाला असून येत्या 48 तासात धरणातील पाणी सोडण्याचे आदेश देण्यात आले आहे. अशात नदीकाठच्या नागरिकांना निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी सतर्कतेचा इशारा दिला आहे. अमरावती जिल्ह्याला पाणी पुरवठा करणारे ऊर्ध्व वर्धा म्हणजेच अप्पर वर्धा प्रकल्पात मुसळधार पावसाने प्रकल्पाची पातळी वाढली आहे. पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू असल्यामुळे धरणाच्या जलाशय पातळीत वाढ होत आहे. 23 जुलै रोजी 11 वाजता ऊर्ध्व वर्धा प्रकल्पाची जलाशय पातळी 339.24 मीटर असून पाणीसाठ्याची टक्केवारी 56.74 इतकी आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या व अपेक्षित पर्जन्यमानाचा विचार करता येत्या 48 ते 12 तासात धरणातून नदीपात्रात येणाऱ्या पाण्याच्या वेगाप्रमाणे विसर्ग सोडण्यात येण्याची शक्यता आहे.
यामुळे वर्धा नदीकाठाच्या गावांना सतर्कतेचा इशारा निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी दिला आहे. श्रावण सोमवार या दिवशी भोलेनाथ शिवशंकर यांच्या भारत ज्योतिर्लिंगाच्या तीर्थक्षेत्रावर मोठी गर्दी राहते. याच प्रकारे श्रावणच्या पहिल्या सोमवारी 12 ज्योतिर्लिंग मधून एक धाम ओंकारेश्वर धाम येथे लाखो भक्तांनी दर्शन घेतले. श्रावणच्या पहिल्या सोमवारी शिव अभिषेक सकाळी 5 वाजता करण्यात आला. यावेळेस नर्मदा नदीच्या काठी लाखो भक्तांनी गर्दी केली होती. श्रावणच्या सोमवारी महिला व्रत करतात आणि हा उपवास सोमवारपासून सुरू झाला असून शिवभक्त विविध मंदिरात जलाभिषेकही करतात. चांदूर बाजार तालुक्यात बरसलेल्या मुसळधार पावसाने माधानसह ब्राह्मणवाडा थडी या गावाचे मोठे नुकसान झाले. आता याच पावसाने माधान या गावात पाणीचे साम्राज्य पसरले आहे. नाल्याचे खोलीकरण न केल्याने रस्त्याची दुर्दशा झाली आहे. अशातच गावात साथीचे आजार पसरण्याची भीती निर्माण झाली आहे. चांदूर बाजार तालुक्यात येत असलेल्या माधान गावात मुसळधार पावसाने आता घाणीचे साम्राज्य पसरले आहे. यावर ग्रामपंचायत सरपंच व प्रशासन दखल घेण्यास टाळाटाळ करीत आहेत. सध्या सुरू असलेल्या 3-4 दिवसांच्या पावसाने तालुक्यासह माधान ग्रामपंचायत परिसरातील नाल्याचे खोलीकरण केले नसल्याने रस्त्यांची दुरावस्था झाली असून या भागातील ग्रामपंचायत जवळ पावसाचे पाणी साचल्याने घाणीचे साम्राज्य निर्माण झाले. माधान गावात रोगराईचे वातावरण तयार झालेले आहे. नाल्यात आलेल्या पुराचे पाणी गावामध्ये शिरत असल्यामुळे गावामध्ये जाणे येणे करण्यासाठी व्यवस्थित पूल नसल्याने नागरिक व शाळकरी मुलांसमोर समस्या निर्माण झाली आहे. ग्रामपंचायत समोरच रोगराई व घाणीचे साम्राज्य असल्याने ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होत आहे. गावाचा विकास कसा होणार असाही प्रश्न नागरिकांसमोर उपस्थित होत आहे.
ग्रामपंचायत सरपंच मंदा पावडे ह्या महिला असल्याने गावच्या विकास कामाचे कामे त्यांचा मुलगा स्वप्नील पावडे हा त्यांच्या ग्रामपंचायतचा कारभार पाहतो. त्यामुळे माधानचा सरपंच कोण असा प्रश्न गावामध्ये उपस्थित होत आहे. विकास कामामध्ये कमिशन नावावर सध्या मोठ्या प्रमाणावर हेराफेरी होत असल्याने गावाकडे पूर्णतः सरपंच व सचिव यांचे दुर्लक्षित होत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. सरपंचचा मुलगा व सचिव यांच्यात मिलीभगत असल्याने विकासाच्या नावावर निकृष्ट कामे, रस्त्यावर घाणीचे साम्राज्य, नदी नाले तुडुंब भरलेल्या अवस्थेत असल्याचे चित्र माधानमध्ये पाहायला मिळत आहे. माधान हे गाव संत श्री गुलाबराव महाराज यांचे देवस्थान आहे. या ठिकाणी अनेक भाविक दर्शनासाठी येतात. मात्र मुख्य रस्त्यावर अतिक्रमणधारकाने साम्राज्य निर्माण झाले आहे. रोज छोटे मोठे अपघात या ठिकाणी घडत आहेत. माधान ग्रामपंचायत व प्रशासनाच्या मिलीभगताने अत्यंत बिकट अवस्था माधान या गावाची झाली आहे. 3 दिवसांच्या झालेल्या पावसाने माधान ग्रामपंचायत अंतर्गत ग्रामपंचायत समोर असलेल्या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. पुलाचे पाणी गावात शिरत आहे. शेणखताचे ढिगारे रोडवर पडलेल्या अवस्थेत आहे. याबाबत गावातील नागरिक शासन दरबारी मागणी करीत आहेत, परंतु ग्रामपंचायत प्रशासन व सरपंच जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून उडवाउडवीचे उत्तरे देऊन नागरिकांच्या समस्येला केराची टोपली दाखवत असल्याचे बोलल्या जात असल्याचा आरोप गावातील नागरिक करीत आहे. गावातील पुलाचे खोलीकरण, पूल बांधणे, नाल्या साफ करणे, रस्त्यावर तात्काळ मुरूम टाकणे व लवकरात लवकर या भागातील रस्त्यांची कामे करण्यात यावी, याकडे सरपंच मंदा पावडे यांनी लक्ष देणे गरजेचे आहे, असे नागरिक आता बोलू लागले आहेत. 23 जुलैला पूर्व विदर्भात सार्वत्रिक तर पश्चिम विदर्भात बरेच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. यात भंडारा, चंद्रपूर जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी केला असून चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया येथे मुसळधार पाऊस पडणार आहे. 23 जुलैला अमरावतीसह पूर्व विदर्भात सार्वत्रिक स्वरूपात हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहणार आहे. अमरावतीमध्ये जोर थोडा जास्त राहील. यासोबतच 24 ते 30 जुलैला संपूर्ण विदर्भात बरेच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता असणार आहे आणि अकोला, बुलढाणा, वाशिम येथे पावसाचे प्रमाण कमी राहील, अशी माहिती हवामान विभागाचे तज्ज्ञ प्राध्यापक अनिल बंड यांनी दिली आहे. जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या.
आपण आता सिटी न्यूज चॅनल जिल्हाभरातील दर्शक आपल्या टीव्हीवरही बघू शकता. यामध्ये NXT setup box channel number 117, Jio setup box channel number 872, GTPL setup box channel number 73, Fastway setup box channel number 256 आणि यासोबतच मेळघाट येथे NXT setup box channel number 122 वर बघू शकता. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटर संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि एक्स वर बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. युट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सअपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सअप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र थांबूया. पुन्हा भेटू नवीन घडामोडीसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.